त्यावेळी शूद्राला आणि अतिशूद्राला काहीच त्रास झाला नाही जो काही त्रास झाला तो इथल्या त्रास झाला अशी परिस्थिती मोदीच्या राजकारणामध्ये देशाच स्वातंत्र्य धोक्यात आलंय असं मी त्या ठिकाणी मानतोय आर्मी चीफ ने मध्यंतरी प्रेस कॉन्फरन्स घेऊन असं सांगितलं कि तीन महिन्यामध्ये पाकिस्तान बरोबर युद्ध होण्याची शक्यता आहे माझी अपेक्षा ही आहे की ते युद्ध खरं ठरू नये पण झालं तर असताना पाकिस्तान जे एका भारताला मदत करत होते ते सगळे देश आता असणारा पाकिस्तानला मदत करत आहेत इंग्लंड असेल ते मदत करत आहे अमेरिका आहे ते मदत करत आहे चायना तर करत आहे पण आखाती देशामधले जे मुस्लिम राष्ट्र होते तेही करतात अशी परिस्थिती आहे रशियाने सुद्धा इंजन देण्याचा असणार आश्वासन पाकिस्तानला दिलेलं आहे म्हणजे ज्याच्यावरती आपला भरोसा होता तो सुद्धा आता भरोसा राहिलेला नाही आणि याच एकमेव कारण की मोदीचा इगो की स्वतःला विश्वगुरु समजणं आणि उत्तर उरलेल्या देशांचा अपमान करणं हे जे मोदीचा कारोबार चाललेला आहे त्याच्यामुळे हे सगळे देश भारताविरोधात तर गेलेले नाहीत पण मोदी विरोधात गेलेले आहेत पण ते मोदी विरोधात जरी गेले असले आणि युद्ध झाला आणि आपण हारलो तर पाकिस्तानचं राज्य आपल्यावरती आल्याशिवाय ना राहणार नाही हे लक्षात घ्या एकाहत्तर मध्ये एक पाकिस्तान पाकिस्तानचे दोन पाकिस्तान आपण असणार केले त्यावेळेस यांनी पाकिस्तानी जनतेला शपथ घातली होती आव्हान केलं होत की आज आपण कमकुवत आहोत म्हणून आपल्याला सारे दोन तुकडे झाले पण संधी आली त्या भारताचे सुद्धा आपण अनेक तुकडे केल्या शिवाय राहता आज होईल की न होईल हा वेगळा भाग आहे पण पाकिस्तानला मदत देणारी देशांची संख्या वाढलेली आहे आप आणि आपली असणारी तयारी काय आहे याची कोणालाच माहिती नाही आणि म्हणून मी असं की तुमचे चॅनलचे जे मालक आहेत मोदीचे असणारे भक्त आहेत त्यांना म्हणा तुमचं कुटुंब सुरक्षित राहणार नाही पाकिस्तान जिंकलं तर Thank you. Thank you.